मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की हरभरा हे रब्बी हंगामामध्ये घेणारं मुख्य पीक आहे आणि हरभऱ्याचं लागवड हे आपल्या मराठवाडा या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हे लागवड केली जाते. तर यावर्षी जसं की पाण्याचा खूप मोठा प्रादुर्भाव हा हरभरा पिकावर झालेला आहे. काही लोकांचे दुबार पेरणीचे संकटही काही लोकांवरती आलेले आहेत. तर मित्रांनो, त्यातल्या त्यात आज आता मुख्य समस्या जी आहे हरभरा पिकावर हे घाटे अळीचे आहे. तर आज आपण घाटे अळी संबंधात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, स्वागत करतो माझ्या shetimitragajanan या यूट्यूब चॅनलवरती. जसं की तुम्हाला माहितीच आहे, याचा शास्त्रीय जर नाव बघितलं आपण तर हे हेलिकोवर्पा आर्मिजेरा हे नाव याला या शास्त्रीय नाव आहे आणि म्हणजेच याला आपण नॉक्चुर्नल असं या कुळातील हे अळी आहे. मित्रांनो, घाटे अळी ही 180 पेक्षा जास्त पिकावर आढळणारा एक कीड आहे. तर याला काही ठिकाणी शेंगा पोकळणारी अळी, शेंगा खाणारी अळी आणि घाटे अळी याच्या संबोधले जाते. घाटे अळी याला संबोधले जाण्याचं कारण काय की हे हरभरा याचं मुख्य म्हणजे आवडतं खाद्य असल्यामुळे हे घाटे अळीमध्ये अर्ध शरीर घाट्यामध्ये अर्ध शरीर बाहेर सोडून हे त्याच्यात उदरनिर्वाह करते मित्रांनो. तर मित्रांनो, याचा जीवनक्रम जर आपण बघितला, अंडी, अळी, कोश आणि पतंग असं याचा जीवनक्रम आहे. अळी अवस्था हे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे करत असते. पतंग हे 250 ते 500 गोलाकार अंडी आपल्या आपल्या पिकावर घालत असते. जसे की कळी अवस्थामध्ये, फुलावस्थेमध्ये हे
पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे होत असते.
मित्रांनो, 5 ते 6 दिवसामध्ये ही अळी ही बाहेर येत असते. 14 ते 20 दिवसात अळीची वाढ पूर्ण झाल्यानंतर ती पिकाच्या जवळ जमिनीत कोशावस्थेमध्ये जाते. मित्रांनो, अळीची ही कोशावस्था एक आठवडा ते एक महिन्यापर्यंत असू शकतो. मित्रांनो, हरभरा पिकावर घाटे अळी येण्याचा काळ जो आहे तो आहे नोव्हेंबर ते मार्च महिन्यापर्यंत आणि याला हवेतील आर्द्रता 75% आणि कमी उष्णता या पिकासाठी पौष्टिक असं हवा वातावरण आहे. तर मित्रांनो, जसं की हरभरा पिकावर तुम्हाला माहीतच आहे की लहान जी अळी आहे, त्या लहान जी अळी आहे ती पिकावरील म्हणजे रस शोषून घेतल्यामुळे आपल्याला पांढरं पांढरं ठिपके आपल्या पिकावरती पाहायला मिळतात मित्रांनो. आणि मोठी अळी जी असते ती फुलले, कळ्यावस्था, फुलावस्था नंतर घाटीमध्ये एक एक अळी ही 30 ते 40 घाटे ही खात असते मित्रांनो. एकंदरीत जर आपण याचा विचार केला तर 35 ते 40% नुकसान या अळीमुळे होत असते. तर एकात्मिक आपण जर याचं व्यवस्थापन केलं मित्रांनो, तर सुरुवातीच्या वेळेस जेव्हा आपण हरभरा लागवड करतो तर हरभऱ्याला शेजारीच आपण मका किंवा ज्वारीचं 1-2 वळ्या या घेतल्या पाहिजे, जेणेकरून तिथं पक्षी थांबतील आणि या अळीपासून आपल्या पिकाचं रक्षण होऊ शकते मित्रांनो. आणि 35 ते 40 दिवसाच्या अंतराने तुम्ही कोळपणे देखील करू शकता. मित्रांनो, जर मोठ्या अळ्या जर आपल्या शेतामध्ये दिसत असतील तर त्या वेचून नष्ट कराव्यात. आणि जर समजा आळी आपल्याला जर फवारणी करायची असल्यास तर समजा आपल्याला एका मीटरमध्ये जर 1 ते 2 आळ्या किंवा 10 ते 15 पतंग जर आपल्याला दिसत असतील समजा आपल्या पूर्ण एका ओळीमध्ये, तर त्यावेळेस आपल्याला नक्की कीटकनाशकाची फवारणी करणे हे गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता येतो मेन मुद्द्यावर की आपल्याला कीटकनाशक फवारायचं आहे तर कुठले कीटकनाशक फवारावे. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला 10 ते 15 लिटर पंपाला औषध फवारायचं आहे, तर ते कुठले फवारायचे ते तुम्हाला अगोदर सांगतो. आपल्याला जर फवारणी करायची असल्यास तर तुम्ही याच्यामध्ये इमॅमॅक्टिन बेन्झोएट जे 5% मधलं आहे हे तुम्हाला 10 ते 15 ग्रॅम प्रति पंप वापरायचा आहे, किंवा क्लोरोअँट्रानिप्रोल 18.5% तुम्ही याचा देखील याच्यामध्ये 10 ते 15 मिली प्रमाणे वापरू शकता, किंवा एन्डोक्झोग्राफ 10 ते 15 मिली किंवा प्रोपेनोफॉस देखील 25 ते 30 मिली प्रतिपंप याचा वापर तुम्ही आपल्या या हरभरा या पिकावरती करू शकता मित्रांनो. मित्रांनो, हे सर्व जे औषधे तुम्हाला सांगितले हे हरभरा पिकासाठी लेबल क्लेम आहेत मित्रांनो. आणि जर तुम्हाला परत याची फवारणी करायची असल्यास तुम्ही 15 ते 20 दिवसाच्या अंतराने देखील परत दुसरी फवारणी ही देखील अशाच पद्धतीने यापैकी कुठले एक कीटकनाशक वापरून तुम्ही याची फवारणी करू शकता मित्रांनो. मित्रांनो, माझा मुद्दा जो होता तो की मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि